चला, काय मोठं पाणी आणतात. Welcome to my new vlog. आता आम्ही चाललेलो आहेत, मे महिना आहे ना, तर आता आंबे पाडायला चाललो आहेत आमच्या मामाच्या गावी. तिथं आम्ही आंबे पाडायला चाललो आहे. आता जर व्हिडिओ बघत राहा लास्टपर्यंत. बघू शकता आमचे फलटण आलेले आहेत, आम्ही गाडीत चाललेलो आहे. आमची नेहमीप्रमाणे हा लेट लेट होणार आहे. चला आता गाडीत बसून सामान घ्यायचं आहे मला.
सांगितलं मी नाही घेतली का नाही
जांभला बिमला खावा मी.
Same pitch.
Same pitch, Same pitch.
पण घेतली. याने पण घेतली.
हा, याने पण घातली. काय बोलता भावा, तू आवरा लेट का होतस?
लेट झालो का उशीर थांबलो अशी.
काय यार थांबलास तू?
लेट होणं म्हणजे विकी भाईचा जन्मसिद्ध हक्क आहे.
हा, काहीच बघा, एक आमचा ओलावाला पण आलाय. ओला यायची का तिथं? ओलावाला आलेला आहे, त्याची गाडी आहे पण तो गाडी घेत नाही.
डब्याला लकवलाय, डब्याला डबा घालायला लकवतोस पण तू.
अरे मग यो मला दिसला नाही या करताना. ह्यो टाकताना ये. माझा भंगसा राखला ती या मोबाईलचा. तू फोन घेतलाय का? फोन फोन थांब, फोन घेतला नाही.
A few moments later.
काय दादा, गाय आता आम्ही जी CNG खपलेली आहे, तर आम्ही आलेलो आहे इथं टाकायला दिगोडे इथं. बघू शकता CNG होते बाई. अजून अर्धा तासाचा प्रवास आहे आमचा. आता आम्ही पुढे गेल्यावर भेटू.
A few minutes later.
चिन्हगाव पोचल्या. इथं महागणपती आहे पुढे, बघू शकता. संकष्टीला भरपूर गर्दी असतं इथं.
आता रविवारी 26 तारखेला संकष्टी आहे.
आश्रमशाळा आहे इथं, आश्रम अनाथ आश्रम आहे इथं. बड्डेला तुम्ही देऊ शकता त्यांना, काय द्यायचं असेल तर दान करू शकता थोडंफार. बघू शकता आता आम्ही चेन्नईच्या मार्गे. भयंकर गडबड असणारा हा रस्ता आहे. रात्री कोणी प्रवास करू नका जास्त. बघू शकता हे व्हिडिओ, कारण की आमच्या पण झालतं असं सीन, गाडी डायरेक्ट इथं बंद पडलेली पुढे सीन झालता. तेव्हा मी ब्लॉग नव्हतो बनवत, पण आता अक्कल आली म्हणून आता बनवतो. इंद्रायणी माते की जय.
काही आता बघू शकता आम्ही आता पोचलेलो आहे. आता कधी 5 मिनिटाचा रस्ता आहे, पण आम्हाला थोडा साईवर थांबायचा आहे, सांगू शकत नाही.
दारू घ्यायला.
सिक्रेट सिक्रेट कोड आहे काही, कारण की याची गर्लफ्रेंड येणार आहे भेटायला साईला. <laughs> क्षण पोचलेले आहेत, बघू शकता आम्ही KELAVANE पाड्यान आलेलो आहे वरती. काय वाघेसरा, हा वाघेसरा आलेलो आहेत, बघू शकता. पलटण आमची एक छोटा उचललेला होता ना.
उत्तमांना भेटलेले आहेत आम्हाला.
उत्तमाना भेटलेले आहे. बघू शकता आता आम्ही जंगलात आलेलो आहे. लय मोठ्या स्ट्रगल चाललेलं आहे आमची.
प्रत्येकावर एक एक सामान आहे बरं.
ते प्रत्येकावर एक एक सामान येऊ बाई बिसलरी शिवाय पाणी नाही पित. काय बिसलरीशिवाय पाणी नाही पित भावा.
लय वजन आहे बिसलरी, लय वजन आहे.
हा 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 हायकर हायकर, अरे युट्यूबला देशील हायकर.
यो बारका बारका
अरे भाई बघतोस का नाही व्हिडिओ तू? हायकर काय लाजतस? हे बघ नाही का असं गाव हे या बी नाही नाही तर
अरे जरा
शेरबीर नाही ना,
लगेच जरासा
सिंह बिह नाही ना इथं भावा. पळाला जैसा. गाईच भाई आंब किती आहेत? आंब आमचं पण आतून काही जावायला नाही भेटत, टाइम नसतं. आता कसं टाइम भेटलाय. आंबे आमचं वर पारलं तर बोलते ना मला पाहुणाला. जांभून नाही पिकली बागचा पिकला नाही तो आंबा. आई बापा बोलते लग्नाला 2 वर्ष थांबा. काहीच दमलोय.
मस्त वाटतंय बसायला.
अजून आम्हाला डोंगर चराचा बोलतो तो भरत बघू. तिथं शेरपून येतात सगळं, वाघ बीक हत्ती बित्ती सगळं येतात बोलतं, मोर पण येतं.
A few inches later.
काही स्ट्रगल. चला काय मोठं पाणी आणतात.
कसं वाटतंय कौस्तुभ?
कोण ओळखीचा घामाचं इरवलं काही, घामाचं इरवलं. लय स्ट्रगल केले आम्ही, बघू शकता लय स्ट्रगल. अजून एक तरी आंबा नाही भेटला. हे माझी चप्पल तुटली काहीच, देखो चप्पल टूट गई है. ए चप्पल तुटली बाबा. काहीच एवढी परिस्थिती बेकार झाली का नाही, बेकार झंट. आता बिन चप्पलाने एक चप्पल हातात बघू शकता, दिसताय. हे शिवडागरवाला का असं तर सांगा पटकन जाशील आमचे आंब्यांना.
मग काय आपण तवरी उचकीची पडशील.
ते बघ लय यात दिसता. बघतोय रे बघतोय. ते बघ कशी आहेत बारीक बारीक.
चांगलं चांगला बघ बघा तर म्हणजे करता येईल असा. या कसं करशील नाही या.
सरळ सरळ काय रे
हां आई चप्पल तुटली तर मूड ऑफ झाला. आता पुढच्या पासून बुट्टाच घालत जाऊन हातात चप्पल. काय रे तुला काय झाला? ए मुंगला ते बघ, चल भेंडी चल.
तान्ना मुंगल्या
काहीच लय खडकांशी दगडांशी चाललेलो आम्ही.
काय रे आंबा त्या डांगरा बनवतो लय उठवत
काहीच हे आंबचोर आहेत.
रे आंबा पडला दाखव रे. ते बघ.
पिकलेला आहे बालू.
अरे आहे जवळच ये त्या लय उठवत चिपला.
एक आंबा गावला आहे. कोणला तुला?
तो एक आहे, तो नाचलाय, तो एक होता.
कसं काय गावला तुला? हा इथं होता.
जाऊ दे.
कोणला पाहिजे दगड?
दे मक्षीला दे, मक्षीला दे.
तू इधर.
थांबा टालू मारशील.
हे घे ना मक्षी.
पडला वाटतं आंबा.
पडला. या या
जागा जागा वरचवर.
डोक्याच्या पराचा
कोणालाच आंबा नाही फुटत परत.
काय काय चाललंय आंबा काय या काय चाललंय
थांब गाईस, थांबा थांबा. आता मग धनुष्यबाण राम राम थांब आता रामाचा राम आहे गाईस मी.
काय धनुष्यबाण
जय श्रीराम. आता बघू शकता आता गाईस फुटेल का पडेल का सांगा ना मी.
आरामात.
जय श्रीराम.
काहीच लय सगळं.
10 मिनिटं लागतील. चला पाणी काय सांगशील नको.
अजून एक आंबा पडला, हे बघ त्याच्या हातात आहे.
काय गावरला
आगा काहीच केलं नाही तर आगा.
सोहम सोहम अजून 5 मिनिटं पवाचूर काय बोलतो त्या.
सोम, सोम नाव आहे, सोम नाव आहे. काय खातंय हा?
चला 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 उचला चला.
लोकांचा विचार तरी करायचा, दुसऱ्यांचा विचार तरी करायचा.
माझी पिशवी देतो.
हा दुसऱ्यांचा नाही विचार करत तुम्ही, कसं माणसा.
ब्लॉग मध्ये काय देतोय मंगेश?
बघू शकता आवाज बघा, सुनसान. इंद्रायणी माते की जय. आईस इंद्रायणीचं मंदिर आहे वरती, बघू शकता. तो तुम्हाला चिरनेकर दिसत असेल. आता आम्ही KELAVANE करशी आलो, वाघेश्वरावशी आलो, वाघेश्वरावशी. आईस हा ए यो रस्ता बाबू कुठे जात आहे? आईस आंबा बघा,
कॅच.
आईस आंबा मोठे मोठे पाहिजे तर असणार असणार
हे आता आंब हे पवाला, तू हे पवाला, समुद्र पवाला हे तर.
दिखा देंगे गाईस.
ओ my God.
आजा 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 आजा. <laughs> नाही जिराफ आहे, जिराफ. हे बघ लाल आंब, असं गावात लाल पण आंब असतात. <laughs> गाईस हे बघ कसं चालतंय मला असं माहिती. <laughs> प्रदीप सारखा झाला लागतंय सैराट मधला.
सगळ्यांना दाखव ना भाई तुझी तू कला काय करतोय?
काय काय जंगला चप्पल तुटलेली आहे आता वाटतं मला पवता नाही आहे गाईस. हे चप्पल तुटली, आता मी खालती उतरायचा स्ट्रगल बघा.
थांब थांब.
का नाही जमायचा
असं किती जरी जंगल पार केलं. चप्पल बघ पुष्पा.
गाईस बघू शकता फुल मेहनत पाय केलेला आहे गाईस. गाईस बघू शकता बरणी पण आमचे फुगले
अरे मी डबा पाण्याने ठेवायला चाललेलो, परत परत विचारणार
गाईस.
वर नको जाऊ.
थांब मी जाईन दलदल मध्ये.
चप्पल तक्र पाय.
त्याला आपला चुकलाय वाटतं.
ये 200 रुपया वसूल डबे का.
गाईस स्विमिंग पूल बघू शकता,
जराशी थंड
बघू शकता.
ऐसा करता.
आ
याला पण तो अजून.
हा येते थांब, मला पावता नाही आहे.
A few moments later.
गाईस बघू शकता आता मी पाण्यात उतरलेला आहे, आता पवत आहे, एन्जॉय करत आहे थोडा थोडा
मासा नाही आयला.
काही नाही झालं वायफाय.
म्हणजे चिल्लोय ते तेवढे लांबशे आलोय, घामाघूम जातो म्हणून मी आता पाण्यात पोहतोय.
मस्त तो हे माशानी दिसते तान.
बघा आता बघू शकता थोडा एन्जॉय करतोय.
येऊन दे गांचा का तुझ्या अंगावरचा.
एरिया दाखव ना एरिया.
सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी.
दोन जण बोलतो पुरलेले अशी.
थांब जायला. बघू शकता आता आमचं पोहून बिवून सगळं झालेलं आहे. आता आम्ही आता आंबा पारतून बघू आता किती भेटन. त्यांना बोललं 2 गोणी तरी पारा आम्हाला. वाटणी आमची भरपूर मंडळी आहेत, 7-8 जण आहेत, गाडीत आलोय. तर बघू शकता आता आम्ही सध्या, अरे नंतर बघू आता पुढे काय होतो. आमची बरणी पण तुम्हाला दिसली असेल फुटली बघा, आम्ही इथंच सोडत आहे. तर कोणा घ्यायची असेल तर घेऊ शकता, लांब यायला लागेल तुम्हाला. हे बघा, हे तला आहे, मस्त पवाला आहे बघा, कसला जंगल आहे गाईस, बघू शकता. गाणी बघा गाईस, मला आवडतं ते लग्नांचं गाणी जास्त आवडतात, बघू शकता. माझी चप्पल पण तुटली आणि मूड ऑफ झाला माझा गाईस. कौशी काय सांगू आता, मित्र पुढे गेलेत अर्धे, त्यांना सांगलाय आंब्यांचा बघा तुम्ही. हे सगळा घेऊन ये मग काय असेल त्या. हे गाणे मग गाईस मला आवडतं ऐकायला. गाईस कॉपीराईट नका देऊ, नाही तर आम्ही सपोर्ट नाही कोणाला करायचो. आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो आणि तुम्ही कॉपीराईट देता. मग गाणे आवडतं पण रस्ता बघा स्ट्रगल, माझी चप्पल गेली बिजी, स्ट्रगल हेच केलं नाही गाव स्ट्रगल. जर व्हिडिओ बघत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. हे बघा असं फोन ए.
मजबूत आहे, मजबूत आहे, आपल्याला काही गरज नाही गाईस. आपण कसं पण चालत येतो, पण चप्पल तुटली म्हणून प्रॉब्लेम होता. हे तक्रार काय आला नाही ना, आला नाही ना काय?
हा बरोबर.
काय बघू शकता फुललाय, हात लावला बघा गायब. लाजारू मुलगा कुठं वरती चढलाय. आता आंबा पारत आम्ही बघू शकता. कोण झाली ना आता एक ही पिशवी हे भाईने पारली, ह्यालाच हे करा,
काय करा सल्यूट,
सॅल्यूट करा, सॅल्यूट.
नाव काय, नाव काय?
नाव काय तुझं सांग?
स्वयं
सोहम प्रकाश म्हात्रे.
सोम प्रकाश म्हात्रे. आणि हा एक भाई होता वरती चढणारा, सौरव अंकुश शिवकर. काहीच बघू शकता. आणि हा सोम प्रकाश म्हात्रे म्हात्रे.
तो एक आहे,
आणि हा आम्हाला सल्ला देतो फक्त, हे उचल ते उचल, तेवढी मेहनत केली ते नाही दिसत गाईच.
तो एक जा.
हा हे बघ घामटा किती निघलाय, म्हणून हे आम्ही वापरतो, घाम पुसायला होतो. बघू शकता मेहनती करण घरात काय नाही, फक्त त्याला चालवायला सांगलाय आंबा येऊन. बघू शकता, बघू आता कितीपर्यंत जाईल तो, कारण की अर्धा मेन्यू हे केलं, मेहनत केली. बघू आता खुश टगल. हे बघ भाई फोन 13 वर्षाचा फोन वापर.
वरी पडलो काय? तुला काय आहे का नाही?
आता आम्ही इथून निघलेलो आहे, बघू शकता. आता जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर आम्ही पुढे घरी जातोय. झालेला आता आंबा भरपूर आम्ही आणलेला चारीत आडीत भरपूर आंबा ठेवलेला आहे, बघू शकता आता तुम्ही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता इथं थांबलेलं आहे थोडा, निघू आता आम्ही. बाय, पुढे भेटूया. गाईस आता मी घरी पोचलेलो आहे, बघू शकता आता मी घरी पोचलो आहे. तर आता एवढाच आहे. Thank you. तुम्ही बघत असाल तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Kyavi Patil Unscripted support करा. Thanks for watching. Bye.